Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
मोफत बीसीजी लसीकरण मोहीम महेश लांडगे युवा मंचचा उत्स्फूर्त उपक्रम. कुदळवाडी भागात मोफत बीसीजी लसीकरण मोहीम राबवण्यात आली. ही मोहीम ज्यांचं वय वर्ष साठ पूर्ण आहे, जे टीबीचे रुग्ण आहेत, तसेच जे टीबी रुग्णांच्या संपर्कात होते, तसेच ज्यांचं वय अठरा पूर्ण आहे, व्यसनाच्या आहारी गेलेले, व्यसन करणारे, मद्यपान, धूम्रपान, शुगर पेशंट, अठरा वर्षावरील प्रौढ वर्ग ज्यांचा बी एम I अठरा आहे, ह्या सर्व नागरिकांसाठी आमदार श्री पै महेश_दादा लांडगे युवा मंच अध्यक्ष दिनेश लालचंद यादव यांनी या लसीकरण मोहिमेचं आयोजन केलं होतं. या लसीकरण मोहिमेसाठी आकुर्डी हॉस्पिटल व वैद्यकीय विभाग यांनी विशेष सहकार्य केलं. यावेळी अनेक नागरिकांनी या लसीकरण मोहिमेचा लाभ घेतला. महिला, ज्येष्ठ नागरिक, तरुण या सर्वांनी मोहिमेत सहभागी झाले होते. कुदळवाडी परिसर रोगमुक्त करण्यासाठी, नागरिक निरोगी राहण्यासाठी या मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.